नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर अतिशय महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज पाहत आहोत. बातमी आहे शॉर्ट सर्किट संदर्भातली. येवला शहरातील राणा प्रताप पुतळ्याजवळ वीज मंडळाच्या खांबाला शॉर्ट सर्किटमुळे आग लागून संपूर्ण वायरिंग जळाली. सदर खांबाला संपूर्ण इंटरनेटच्या वायरीचे जाळे असल्याने सर्व वायरीने पेट घेतला, मात्र जीवितहानी झाली नाही. या शॉर्ट सर्किटमुळे दुरूनच मोठ्या प्रमाणात शॉर्ट सर्किटचा भडका दिसत होता. तात्काळ परिसरातील नागरिकांनी येवला पालिकेच्या छोट्या अग्निशामक दलाला फोन केल्याने तात्काळ अग्निशामक दलाच्या गाडीने घटनास्थळी आग विझवली. वीज वितरण मंडळांनी व येवला नगरपालिकेने सदर गावातील अशा प्रकारचे खांबावरील वायफळ वायरिंग काढून नागरिकांची सुरक्षितता ठेवावी, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.